एक एक हे काढून काढून बनवताय ना?
हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या परत एका छानशा अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी आलेली आहे पुण्यातील हस्तकलेचा वारसा जपत आलेली अशी बुरुड आळी म्हणजेच बांबू मार्केट. पुण्यामध्ये हे जे बांबू मार्केट आहे ते खूप प्रसिद्ध आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ह्या मार्केटमध्ये काय काय वस्तू आहेत तेच शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा तुम्ही इथे किती छान छान अशा बांबूपासून बनलेल्या वस्तू आहेत. ही बघा एक टोपली आहे, ह्याला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे यूज करू शकता. त्याचप्रमाणे इथे भरपूर अशा तुम्हाला दिसता आहेत. हे बघा चपाती ठेवायला ही दुरडी आहे आणि किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बघा, हिचं किती छान दिसते आहे. याला लीड पण आहे वरती, म्हणजे झाकण पण आहे, तुम्ही चपात्या झाकून पण ठेवू शकता. तर बघा किती सुंदर आहे आणि ह्याची प्राईज तीनशे रुपये चारशे रुपये अशी आहे, कारण की थोडं कलर कॉम्बिनेशन आहे याला म्हणून. त्यानंतर ही एक सिंपल अशी बास्केट आहे, ह्यात पण तुम्ही भाज्या ठेवू शकता किंवा तुम्हाला जसं यूज करायचं आहे तसं यूज करू शकता. तर ह्या बांबूंपासून ह्या सुंदर सुंदर अशा वस्तू यांनी बनवलेल्या आहे. तर मला व्हिडिओमध्ये एकच सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा केव्हा या मार्केटमध्ये येता ना तर तेव्हा जास्त बार्गेनिंग करू नका, कारण की ह्या लोकांची खूप मेहनत आहे यामागे. मी हे नाही म्हणत की तुम्ही काही पण बेभाव घ्या, पण म्हणजे थोडंफार आपण पण झुकतं माप घ्यायला हवं, तर असं माझं म्हणणं आहे. तर हे बघा सूप आहेत इथे, छान टोपल्या आहेत आणि आता ना असे सूप म्हणजे कमी वापरतात लोकं, बरेचसे जण प्लास्टिकचे सूप वापरतात. तर मला एकच सांगायचं आहे, तुम्ही अशा प्रकारे हे सूप वापरा, कारण की आपल्यामुळे ह्या लोकांचा पण रोजगार चालेल नाही का, आणि आपल्याला पण अशा सुंदर सुंदर वस्तू मिळतील. तर ही बघा अशी एक परत बास्केटही म्हणू शकतो आपण याला, किंवा बघा आपण फुलदाणी पण म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये आपण फुलं पण ठेवू शकतो आणि खूप सुंदर वाटते बघा. त्यानंतर अशा छोट्या छोट्या खूप युनिक युनिक मस्त अशा टोपल्या पण आहेत आणि ह्याची प्राईस जास्त नव्हती, पन्नास रुपये, चाळीस रुपये, साठ रुपये अशी प्राईस आहे ह्याची. त्यानंतर इथे कलर केलेली ही एक किती सुंदर टोपली आहे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट्स पण ठेवू शकता, तुम्हाला वाटेल तसा तुम्ही ह्याचा यूज करू शकता, किचनमध्ये फार छान दिसेल. त्यानंतर अशा बास्केट आहेत वरती, बघा मांजर वगैरे आपण त्या बास्केटमध्ये ठेवतो, त्याच्यासाठी पण इथे बास्केट आहेत. त्यानंतर खूप सुंदर अशा फ्रूट बास्केट आहे. तर वस्तूनुसार प्राईज आहे. तर बघा इथे त्यानंतर खूप मस्त अशी बास्केट दिसली मला परत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट पण ठेवू शकता आणि ही फ्रूट बास्केटच आहे वाटते आणि फुलं पण ठेवू शकता किंवा म्हणजे तुम्ही जसं वाटेल तसं यूज करू शकता. ही पण एक बघा किती सिंपल आणि सोबर अशी बास्केट आहे. तर असे वेगवेगळे खूप मस्त असे कलाकुसरीच्या वस्तू आहेत. त्यानंतर बघा हे लॅम्प आहेत. तुम्ही तुम्हाला वाटेल तसे छोट्या साईजमध्ये मोठ्या साईजमध्ये इथे लॅम्प आहेत. जर तुम्हाला छान डेकोरेशनची आवड असेल तर तुम्ही तुमच्या घरातसुद्धा हे लॅम्प लावू शकता किंवा तुमचं रेस्टॉरंट असेल, हॉटेल असेल तिथेसुद्धा तुम्ही हे लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही बघितले पण असतील हॉटेलमध्ये लॅम्प असतात. तर खूप मस्त अशा वस्तू होत्या इथे. तर मी इथे रात मला जेव्हा मी हा व्हिडिओ घेतला तेव्हा रात्र झालेली होती, तर मी असं भरपूर असं शूट करू शकले नाही. तर हा पण बघा रेड कलरचा किती सुंदर लॅम्प आहे. त्यानंतर ही परत एक अशी बास्केट होती, इथे पण एक छोटी बास्केट दिसते तुम्हाला बघा. तर मी जास्त असं शूट करू शकले नाही कारण की बरेचसे दुकानं बंद पण होत आलेले होते. हे बघा ह्यांची म्हणजे वाइंडअप चाललं होतं करणं, कारण की उशीर झालेला होता इथे, दहा साडेदहा वाजले होते. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे लॅम्प आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्याप्रमाणेच. ह्या काही अशा बघा मी तुम्हाला सांगितलं मांजर वगैरे कुत्रं ठेवायला अशा बास्केट पण आहे आणि त्यांची प्राईस थोडी जास्त होती. तर बघा झाडू पण आहेत, छोट्या छोट्या अशा वाट्या पण आहेत यांच्याकडे, प्लेट पण आहेत, भरपूर अशा वस्तू आहेत छान छान. तुम्हाला जर यायचं असेल या मार्केटमध्ये तर नक्की या. मंडईच्या बॅक साईडलाच हे मार्केट आहे. हे बघा इथे किती सुंदर सूप आहे. तर खूप मस्त भरपूर अशा वेगवेगळ्या सुंदर सुंदर हे बघा किती छान अशी वाटी आहे बघा. तर अशा आपण वापरू शकतो. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवू शकता. हा छोटा असा सूप आहे. इथे पण बघा असा बॉक्स आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये ज्वेलरी ठेवू शकता तुमची आणि हा ज्वेलरी बॉक्सच आहे. त्या काकूंनी मला इथे उघडून दाखवला. तर यामध्ये छोटी साईज मोठी साईज अवेलेबल होती. तर अशा सुंदर सुंदर वस्तू आहे. या कलर कलरच्या अशा वाट्या आहेत बघा आणि किती छान आहे, हाताने बनवलेल्या आहे विशेष म्हणजे. तर मला तरी असं वाटते आपण ह्या अशा वस्तू घ्यायला हव्यात. ह्या छोट्या छोट्या असे आपण बोल म्हणतो ना, तर त्या टाईपसुद्धा आहे बघा. हे मोठ्या साईजमध्ये बोल आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चपात्या ठेवू शकता. ही एक फ्रूट बास्केट आहे परत. तर असे वेगवेगळे सामान आहेत. तर इथेच बघा बांबू पण दिसत असतील तुम्हाला. तर ह्याच बांबूचा वापर करून हे इथेच वस्तू बनवतात आणि तिथेच विकतात.
तर मी ज्या वाट्या दाखवल्या होत्या छोट्या छोट्या, त्याच्यामध्येच इथे स्क्वेअर शेपमध्ये पण वाटी होती, बघू शकता इथे तुम्ही. आणि झाडू पण आहे, भरपूर भरपूर व्हेरायटी आहे. हे पेनाचं स्टँड आहे, म्हणजे पेन आपण ह्याच्यामध्ये पेन ठेवू शकतो. तर किती सुंदर आहे, वाटेल का हे हाताने बनवलेलं आहे. तर तुम्हाला जर अशा क्रिएटिव्ह वस्तूची आवड असेल, अशा अँटिक वस्तू तुम्हाला आवडत असतील, घर डेकोरेट करायची आवड असेल तर तुम्ही नक्की या मार्केटमध्ये या. आणि इथे तुम्हाला बघा हे पण पेनचं स्टँड किती सुंदर आहे. तर तुम्हाला ना पाहिजे तशा वस्तू इथे मिळून जातील. हा फ्लॉवर पॉट आहे बघा, आणि दिसायला जेवढा सुंदर आहे ना तेवढा टिकाऊ पण आहे बरं का, मजबूत आहे, खूप छान आहे आणि किती सुंदर वाटते, युनिक वाटते आणि छान वाटते जर आपण आपल्या घरात अशा प्रकारे वस्तूंनी आपलं घर सजवलं तर. तर मला तरी बऱ्याचशा वस्तू कव्हर करता आल्या नाही, कारण की मला उशीर झाला होता इथे मार्केटमध्ये यायला. तर ह्याहीपेक्षा छान छान वस्तू होत्या, बरेचसे शॉप क्लोज झालेले होते. मला जेवढं शक्य झालं, जेवढे शॉप होते इथे तेवढं मी एक्सप्लोअर केलं, तेवढं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर परत इथे हा ज्वेलरी बॉक्स आहे बघा, ह्याच्यामध्ये साईज पण होती आणि किती छान त्याला असं कलर पण केलेला आहे बघा. कोणी म्हणणार का हा बांबूपासून बनवलेला आहे. तर खूप मस्त क्रिएटिव्ह वस्तू आहे आणि विशेष म्हणजे हाताने बनवलेल्या आहेत, कुठल्याच मशीनने नाही बनवलेल्या आहेत, त्यामुळे मला खरंच खूप जास्त आवडल्या. त्यानंतर पुढे गेल्यावर ह्या आजोबा इथे काम करत होते बघा. एवढं वय असून पण किती म्हणजे एवढ्या रात्री काम करत होते, तर मला खूप कौतुक वाटलं. तर चला, असा व्हिडिओ होता माझा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट्स करा. चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. बाय.